सन्मान उद्घाटक आमदार किती वेळ बोलायचं या मर्यादित राहून मी थोडक्यात मनगत व्यक्त करतो आपल्या सर्वांचे लाडके नेते आपल्या महाराष्ट्रातील एक निवार नेतृत्व आमदार विश्वजित कदम मानसिंगराव नाईक भाऊ राज्य साखर संघाचे चेअरमन पी आर पाटील दादा आपल्या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख पाहुणे जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष समित कदम महेंद्र लाड प्रतीक दादा पाटील देवराज पाटील शरद लाड गोपालराव म्हस्के ॲडव्होकेट शैलेंद्र पाटील गणेशश्याम सूर्यवंशी अरुण सावंत भाऊ बिलवडीच्या सरपंच सीमाताई शेट्टे सतीश पाटील अंकलकॉबच्या सरपंच राजेश्वरी सावंत आशिष देशमुख अमित देशमुख छायादेवी प्रकाश पाटील पवार माई ॲडव्होकेट प्रशांत पवार साधनाताई बनकर अशोक शिंदे नाना विश्वासराव पाटील तासगावचे व्हाईस चेअरमन दिलीपराव नलवडे सर्व संचालक मंडळ सी ओ भारत नाईक शहाजी बापू पाटील लालासाहेब पाटील गुरुजी गुत्ताना बाबर पुंदीचे जयकर पाटील सर्वच अनेक मान्यवर पुढे उभे आहेत आणि ज्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण प्रचंड मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी उपस्थित आहात ते आमचे ज्येष्ठ सहकारी आणि या मामासाहेब पवार बँकेचे चेअरमन प्रकाशराव पवार आणि बंधू आणि भगिनींनो आज बऱ्याच कालावधीनंतर आपण सगळ्यांना भेटण्याची संधी बाळासाहेबांच्या या निमंत्रणामुळं मिळाली खरं म्हणजे हा कार्यक्रम यापूर्वीच ठरला होता पण पावसामुळं बाकीच्या काही अडचणीमुळं पुढं पुढं होत गेला पण आज योग्य वातावरणात हा कार्यक्रम होतोय आणि मगाशी आम्ही सगळ्यांनी या इमारतीला भेट दिली तर बाळासाहेब अत्यंत उत्तम दर्जाची अतिशय आतून अंतर्गत उत्तम सजावट केलेली फारसा पैसा खर्च न करता आवश्यक त्या मर्यादित राहून या बँकेने आपल्या नव्या इमारतीची उभारणी केली आज मला विश्वजित साहेबांना आणि सगळ्यांनाच या इमारतीचा उद्घाटन करण्याचा मान त्यांनी दिला याबद्दल बाळासाहेबांचे आणि संचालक मंडळाचे पहिल्यांदा मी आभार मानतो स्वर्गीय मामासाहेब पवार यांना आम्ही सगळ्यांनी फार जवळून पाहिलेलं आहे एखादी गोष्ट मनात आल्यावर त्याचा पाठपुरावा हो कसा करायचा हे मामासाहेब पवारांच्याकडून मागच्या पिढीने आणि आताच्या पिढीनं शिकलं पाहिजे जिद्द एखादी किती असावी याचा अतिशय उत्तम असं उदाहरण मामासाहेबांच्याकडून आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल आम्ही फार तरुण होतो त्यावेळी याच जागेवर ही इमारत वगैरे काही नव्हती हि तर शेतात मामा असायचे जाता येता गाडी थांबायची गाडीत बसायची आणि आम्ही पुढच्या गावाला जायचो कधी मामा घरी सापडले नाहीत पण शेतात कायम सापडे शेतीवर प्रचंड प्रेम मामांचं असायचं आणि कारखान्याचे संचालक असोत अगर नसोत पण स्वर्गीय राजाराम बापूंना मदत करायची ही भूमिका त्यांनी आयुष्यभर जपली आणि त्यामुळे एक वेगळा ऋणानुबंध हा आम्हा सगळ्यांच्यात आणि त्यांच्यात बांधला गेला बंद रुपान, आज तोच ऋणानुबंध बाळासाहेबांच्या रूपानं आज आम्हा सर्वांच्यात निर्माण झालेला आहे आज एका बँकेचा कारभार करताना पावणे तीनशे कोटी रुपयाच्या ठेवी आहेत साठ वर्ष झाली खांडसरी बंद पडली म्हणून बँक सुरू करावी ही कल्पना पुढं आली आणि आज साठ वर्ष अतिशय दिमाखाने ही बँक मामांच्या जाण्यानंतरही बाळासाहेब आज बघतायत बाळासाहेबांनी सांगितलं की आता मी सोडणार आहे आणि हा ही जबाबदारी प्रशांत यांच्याकडे देणार आहे मला प्रशांत पवारांचं कौतुक करायचं आहे की एवढं सांगून त्यांनी देखील त्यांनी भाषणात सांगितलं की आम्ही तुम्हालाच म्हणून काम करू त्यांनी अजिबात रिस्क घेतली नाही पुढचीवर बसेपर्यंत राजकारणात काहीही खरं नसतं त्यामुळे त्यांना अनुभवाने कळल्यामुळं त्यांनी सांगितलं की काही झालं आम्ही जरी झालो तरी तुम्हालाच विचारून आम्ही काम करू तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून काम करू विनोदाचा भाग सोडून देऊ पण मी आज अनेक वर्ष प्रशांतना बघतोय अतिशय आज्ञाधारक आणि शिस्तीने काम करणारा एक युवा नेता आपल्याला या निमित्तानं मिळालेला आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे या बँकेचा कारभार बाळासाहेब तुम्ही त्यांच्याकडे देत आहे त्याच वेगानं ही बँक वाढवण्याचं काम त्यांच्याकडून निश्चितपणानं होईल असा मला स्वतःला विश्वास आहे शेवटी आपले पैसे आपण बँकेत ठेवताना दहा वेळा विचार करतो कोणाकडं कर पैसे ठेवावे मागच्या काळामध्ये पतसंस्थांमध्ये ठेवलेले पैसे अनेकांचे बुडाले मधल्या काळामध्ये आपल्याकडे काय आहे जरा झटपट पैसे मिळवण्याची इच्छा फार असते त्यामुळे कुठल्या कुठले लोक स्कीम काढतात आणि त्यात आमच्या महिला भगिनी पैसे गुंत नवऱ्याला विचारता गुंतवतात आणि मग ते गुंतवलेले पैसे बुडत जातात आणि मग पोलीस केस होते पोलिसही काही करू शकत नाहीत ज्यांनी ती पैसे घेतलेले असतात तोच लापता झालेला असतो आणि तो कधी पोलिसांना सापडत नाही अशा आपल्या जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक भानगडी अशा झाल्यात कितीतरी कोटी रुपये घेऊन माणसं निघून गेले आमच्या भागात तर मध्ये एक बहादार असा निघाला शेअरमध्ये गुंतवणूक करा मी तुमच्या वतीनं शेअर मार्केटमध्ये पैसे घालतो म्हणून त्याने शे सव्वाशे कोटी रुपये लोकांच्याकडून गोळा केले माझ्याच अनेक जवळच्या कार्यकर्त्यांनी मला न विचारता त्यात पैसे गुंतवले आणि आता म्हणतात साहेब त्याला हुडकला पाहिजे त्याला कसा उडकणार म्हटलं तो सगळं सोडून निघून गेला देश सोडूनही गेला असेल की नाही माहीत नाही म्हंटल नाही नाही त्याला हुडकला पाहिजे मी म्हंटल कस काय पैसे लाख गुंतवले कुठून आणले राजधारामबापू बँकेच कर्ज काढलं <laughs> काय बोंबलायच असे बहादर गुंतवणूक केला कोणाला दुसऱ्याला सांगणार नाहीत आपल्यालाच मिळावेत म्हणून चर्चाही कोणाची करायची नाही आणि नेऊन देऊन टाकायचे कोणाकडे तरी पैसे असे अनेक आमच्या तालुक्यात विश्वजित साहेब बरेच तरुण कार्यकर्ते आहेत तीस पस्तीस इथले की ज्यांनी त्या माणसाला पैसे गुंतवणूक दिले सांगायचा मतितार्थ हा की पैसे योग्य ठिकाणी ठेवायची बुद्धी होणं माणसाला आवश्यक आहे आणि मामासाहेब पवार बँकेत आपण सगळे का विश्वासानं एवढ्या मोठ्या संख्येनं हे बाळासाहेब तुमच्या वागणुकीचं नम्रतेचं आणि व्यावसायिकदृष्ट्या उत्तम काम केल्याचं हे आजचं चित्र आहे असं मला वाटतं उगाच माणसं कुठल्या बँकेच्या कार्यक्रमाला अशी येणार नाहीत तुम्ही लोकांचा विश्वास किती संपादन केला याचं हे अतिशय उत्तम उदाहरण आहे आणि बाळासाहेबांचा स्वभावच असा आहे की कधी कोणाला फसवणार नाही त्यांच्या स्वभावातलं सगळ्यात महेंद्र आप्पा लाड मी दुसऱ्या कोणाबद्दल असं म्हणणार नाही पण बाळासाहेबांची मी गॅरंटी घेईन की, की चांगल्या अर्थानच बोलतोय मी बाळासाहेबांच्या गॅरंटी अशी आहे की कधीही त्यांनी समोर एक आणि मागे एक असं केलेलं नाही अतिशय प्रामाणिकपणानं जसं मामांच्या दृष्टीनं आदर्शपणानं मामांनी काम केलं त्याच पद्धतीनं बाळासाहेबांनी समाजातली आपली पद उच्च वाढवलेली आहे टिकवलेली आहे हे बाळासाहेबांचं सगळ्यात मोठं यश आहे बाळासाहेब फार मोठं लांबडं भाषण करत नसतील हे बाल सध्या अलीकडच्या बाळासाहेबांचा त्या त्या बाळासाहेबांच्या बद्दल बोलायला मला त्यांची पंचवीशी किंवा चाळीसशी कधी असेल त्यावेळी बोलवा त्यावेळी मी वेगळं भाषण करेन पण <laughs> महेंद्र आप्पांच्या बद्दल माझे काही तक्रार नाही बाळासाहेबांनी <laughs> <laughs> सरळ स्वभाव आणि प्रामाणिक स्वभाव हा बाळासाहेबांचा आदर्श आहे आणि म्हणून मला प्रकाश पवारांचं अभिनंदन केलं पाहिजे की एवढी माणसं मोठ्या संख्येनं आज गोळा झाली याच्यातच बँकेचं मोठं यश आहे असं मला वाटतं मी फार जवळून पाहिलेलं आहे अनेक वेळेला बाळासाहेबांनी ठामपणाने आपल्या राजकीय भूमिका घेतलेल्या आहेत पण हे सगळं करत असताना लोकांची मनं दुखवायची नाहीत ही भूमिका देखील त्यांनी अतिशय चांगली पार पडली आपण बँकेत कुठल्या पैसे ठेवायचे याला फार महत्त्व असतं आता मी तुम्हाला एक तुम्ही किती गरीब झालात किंवा तुम्ही श्रीमंत किती झाला याचं एक सहज उदाहरण सांगतो मी सहज मगाशी बसल्या बसल्या आकडेवारी काढलेली होती समजा तुम्ही पन्नास हजार रुपये तुमचं उत्पन्न असेल दोन हजार चौदा साली सरदार मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान होते त्यावेळी तुमचे पन्नास हजार रुपये घेऊन तुम्ही अमेरिकेचा एक डॉलर खरेदी करायला गेला असता तर तुम्हाला एकसष्ट रुपये ब्याण्णव पैसे मोजावे लागले असते म्हणजे पन्नास हजार रुपयाचे तुम्हाला आठशे सात डॉलर मिळाले असते आता तेच पन्नास हजार रुपये घेऊन परत डॉलर खरेदी करायला जर तुम्ही गेला आता मी दहा तारखेचं घेत नाही उदाहरण दहा तारखेला सत्त्याऐंशी रुपये पंचवीस पैशाला एक डॉलर मिळत होता पंच्याण्णव पैशाला आता आज अकरा तारखेचा लेटेस्ट आकडा शहाऐंशी रुपये बहात्तर पैसे म्हणजे पन्नास हजार रुपये तुम्ही घेऊन गेला तर तुम्हाला जवळपास मित्रांनो पाचशे शहात्तर रुपये फक्त पाचशे शहात्तरच डॉलर मिळतील म्हणजे दोनशे तीस डॉलर चौदा सालापासून चोवीस सालापर्यंत प्रगती काय तुमच्या खिशातल्या पन्नास हजार रुपयाची किंमत दोनशे तीस डॉलरने कमी झाली म्हणजे वीस हजार रुपये तुमचे कमी झाले म्हणजे आजचे पन्नास हजार रुपये तुमच्या खिशातले एकोणतीस हजार काहीतरी म्हणजे तीस हजार रुपयाप्रमाणे झाले मला हे तुम्हाला यासाठी सांगायचं आहे की पन्नास हजार रुपये कमवणारा तेव्हाचा माणूस त्याच किमतीला बाजारात घेऊन गेला तर आज तो तीस रुपयाप्रमा तीस हजार रुपयाप्रमाणेच त्याची व्हॅल्यू आहे हे का झालं तर आपलं सगळ्यात रुपयाचं अवमूल्यन अतिशय वेगानं झालं त्यावेळी तीस सप्टेंबर दोन हजार चौदाला एकसष्ट रुपये ब्याण्णव पैशाला एक, एक डॉलर मिळायचा काल दहा तारखेला सत्याऐंशी रुपये पंचवीस पैश पंच्याण्णव पैशाला मिळायला लागलं म्हणजे अठ्ठ्याऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये ही अधोगती किती झाली याचा विचार करत असताना भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आमच्या रुपयाचं अवमूल्यन झालं आणि अवमूल्यन जगाच्या बाजारपेठेत झाल्यानंतर आमचा रुपया डॉलरपेक्षा जरा कमकुवत झाला आम्ही या देशातलं उत्पादन वाढवायला लागलो आहे आमची लोकसंख्या जास्त आहे आमच्या युवकांची संख्या जगाच्या पाठीवर हा युवा देश आहे असं आता समजलं जातं तरी देखील एवढी खटपट करून देखील आणि जगात आता आम्ही गुरु असल्यामुळे खटपट करून देखील आमची ताकद रुपयाची वाढत नाही याचा अर्थ आमच्या अर्थव्यवस्थेत काहीतरी कमतरता आहे का याचा देखील विचार अतिशय गांभीर्यानं आपण केला पाहिजे सगळं चांगलं चाललेलं आहे ज्या माणसांकडं मी नागराळला गेलो लालासाहेब मास्तर गुत्ताबाबर सायकलवर असायचे तेच आज चार चाकीवर किंवा दोन चाकीवर असतात ही प्रगती झाली आहे ना, नाही असं नाही आम्ही लहानपणी बघायचो शेतकरी अमेरिकेतला फोटो बघायचो अमेरिकेतला शेतकरी इम्फाला गाडीत फिरायचा आणि आपला शेतकरी बैलगाडीतनं रानात जायचं आज खेड्यापाड्यामध्ये दुचाकी चार चाकी झाल्यात कुणाला आता गाड्यांचं महत्व राहिलं नाही मला आठवतं मी वन वन एट एनी पहिल्यांदा आली आणि गावात गेलो तर लहान मुलं कुठल्याही गावात गेलो तर लहान मुलं पळत यायची आणि काच खाली करायला हवायची आणि एअर कंडिशन किती गार लागते म्हणून असा हात करायची नाविन्य त्यावेळी गाडीचं होतं किती साली पंच्याऐंशी शहाऐंशी साली आज हेलिकॉप्टर जरी वरनं गेले तर लोक वर बघायला आता वेळ मिळत नाही लोकांना एवढे आम्ही कामात असलो तरी आमच्या रुपयाचं अवमूल्यन का हा प्रश्न आज संध्याकाळी घरात जाताना तुम्ही विचारा समित कदम आहेत सत्तारूढ पक्षात सहभागी आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात बांधकाम खात्याचे एकतीस मार्चच्या आधी अठरा हजार कोटी रुपये पेमेंट बाकी आहे मी सारखं सांगत होतो लय कॉन्ट्रॅक्ट घेऊ नका शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या नंतर कॉन्ट्रॅक्टरांची आत्महत्या महाराष्ट्रात सुरू होती फार नाही समित कदम साठ सत्तर हजार कोटी रुपयाची कामं हातात घेतली आहेत पैशाची जुळणी कशी करायची हा प्रश्न तुम्हाला आणि मला पडायची गरज नाही जे अर्थमंत्री आहेत त्यांना पडेल पण पन... अठरा हजार कोटी रुपये एकतीस मार्चला बांधकाम खात्यानं ना दिले नाही तर त्या कॉन्ट्रॅक्टरांची पंचायत तेराशे नव्वद कोटी दिले बांधकाम मंत्र्यांनीच मला सांगितले अठरा <laughs> हजार कोटी रुपये समित देण्याची जबाबदारी आहे दिली तर काय कॉन्ट्रॅक्टर लेत आपल्या भागात आता कॉन्ट्रॅक्टर सगळे तुमच्याकडेच आलेले आहेत त्यामुळे तुमच्या पक्षासाठीच मी तुमच्या सत्तारूढ पक्षासाठीच सांगतो मी आमच्याकडे कोणी कॉन्ट्रॅक्टर राहिलेलं नाही आमची पार्टी जोडून पाक गेले सगळे तिकडं <laughs> त्यामुळे जबाबदारी त्यांची तुमच्याकडे आहे म्हणून आपलं तुम्ही दिसला म्हणून मला आठवलं की बाबा तुम्हाला आठवा म्हणजे तुमचे वर संबंध जोरात आहेत तसं आम्ही ऐकलं जरा कॉन्ट्रॅक्टरची बाजू तुम्ही मांडा कारण शेतकऱ्यांच्या नंतर नंबर त्यांचा लागू नये आज देशात शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत तसं कॉन्ट्रॅक्टरांची आत्महत्या होऊ नये पण मी हे यासाठी सांगितले हे उदाहरण की सरकारने खिशात असणाऱ्या पैशापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करायचा सुरुवात केली आणि सरकार डिफॉल्ट व्हायला लागलं ला, सरकार थांबायला लागलं ला ला की मग देशाच्या अर्थव्यवस्थेत राज्याच्या अर्थव्यवस्थेत अनेक प्रश्न तयार होतात आज भारताच्या देशावर दोन लाख दहा दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे आता आपल्याला वाटेल काय आपलं मामासाहेब पवार बँकेत आपलं दीड लाख रुपयाचं कर्ज आहे आणि हे कशाला आम्हाला देशाचं कर्ज सांगायला लागलं लाग आहे पण हे दोन लाख दहा हजार कोटी रुपये दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे ते तुमच्या माझ्या खिशातल्या टॅक्सनं भरलेल्या पैशातूनच परत जाणार आहे हे कधी विसरू नका आणि ते परत करण्यासाठी देशाचं देशात फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली पाहिजेत देशाचे उद्योग वाढले पाहिजेत तरच आपण एवढं मोठं कर्ज परत फेडू जसं दीड लाख रुपये कर्ज काढणारा टेन्शनमध्ये असतो जसं दिल्लीत एवढं मोठं कर्ज देशावर काढणारा माणूस देखील टेन्शनमध्ये आहे ह्याच्यात काही माझ्या मनात शंका नाही त्या प्रत्येक माणसाला ज्याची परतफेडीची जबाबदारी असते तो फार चिंतेत असतो चित्र बाहेर फारच सुंदर आहे त्यात काही वाद नाही पण फार मोठ्या टेन्शनमध्ये आम्हाला सगळ्यांना अर्थकारण जातं आहे असं या देशात आणि राज्यात आज वाटायला लागले मला फार माहिती नाही कदाचित चांगलं काम चाललं असेल हे काढलेलं कर्ज फार मोठं नसेल पण मला आपण सर्वांना हे सांगायचं आहे की देशाच्या आणि राज्याच्या भवितव्यामध्ये रुपयाचं अवमूल्यन होणं हे फारसं चांगलं लक्षण नाही आणि म्हणून तुम्ही बँकेत मामासाहेब मोहळ बँकेत जर पन्नास हजार रुपये ठेवले असतील तर मी तुम्हाला ह्यासाठी हे आठवण करून देतो आहे की कि त्याची किंमत तीस हजार रुपयाच्या तुलने एवढीच आहे जगाच्या बाजारपेठेत पन्नास हजाराची आमच्या आजची व्हॅल्यू हे चौदा सालच्या पन्नास हजार रुपयाची व्हॅल्यू आज आमच्या ही साधारणपणाने तीस हजार रुपयावर आहे हो आज आपण फार मोठ्या प्रमाणात इथं आल्या आमच्या लाडक्या बहिणी तर फार इथं गोळा झालेल्या आहेत तुम्हाला बघून मला फारच अभिमान वाटतो की आपण लाडक्या बहिणी झाल्यामुळं फार चांगली एक व्यवस्था तुमच्यापर्यंत येते पण पाच साडेपाच लाख समित कदम लाडक्या बहिणींची नावं कमी झाली काय बरोबर नाही कसं आहे एकदा दिलं की दिलं मत दिली ना माणसांनी त्याच्यावर <laughs> बघून द्यायचं होत आम्ही काय काही करा म्हणत होतो का न बघता दिल्यावर थांबवता येणार नाही आणि म्हणून तुमच्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेले आहे त्यांची भूमिका आहे की आता कुठल्याही महिलेचे दिलेले काही पंधराशे किती पंधराशे रुपये थांबवता येणार नाही आम्ही त्या बाजूने आहोत आता आम्ही लाडक्या बहिणींची बाजू घेऊनच काम करणार इथून पण तुमचे पैसे बंद होणार नाहीत यासाठी आमचा लढा कायम चालू राहील आम्ही तुमच्या मागे आहोत तुम्ही काही चिंता करू नका त्यामुळे पाच साडेपाच लाख महिलांची नावं कमी झाली अधिक कमी होणार नाहीत याच्यासाठी तुम्ही तुमचं काहीतरी असेल ना भाजप राष्ट्रवादी एकनाथ शिंदे आणि तुमचा पक्ष हे काय ते बैठक असेल त्यात तुम्ही हे सांगा आवर्जून की आपल्याला लाडक्या बहिणींचे पैसे कमी करताना चुकून झाले कुणा बंगल्यातल्या एखाद्या महिलेला तुम्ही अठरा पंधराशे रुपये दिले झाले ना आपली चूक झाली चालू ठेवायची बंद नाही करायची <laughs> काय झालं दिलं तुम्ही दा देता मतं मिळाली ना माणसांनी ज्यांनी मतदान केलं ला, त्या लाडक्या बहिणीला फसवल्यासारखं वाटतं कामाने एवढी व्यवस्था झाली पहिल्यान त्यासाठी आम्ही सगळे लाडक्या बहिणींच्या मागे उभं राहणार आहोत आणि हा निरोप आमचा समित कदम साहेब देतील असा मला विश्वास आहे नाही ते एकवीसशे रुपये ह्या बजेटमध्ये करायचं एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे आमचं सरकार आलं असतं तर आम्ही तीन हजार रुपये करणार होतो <laughs> आज अनेक वर्ष कुंडल गावात येण्याची अनेक वर्षापासून आम्ही सगळ्यांनी या गावचा अनुभव घेतलाय हे गाव हे करारी लोकांचं गाव आहे हे काही साधं गाव नाही हे जिल्ह्यातलं असं एकमेव गाव आहे की ज्यामध्ये क्रांतिकारकांची संख्या प्रचंड आहे आणि ब्रिटिशांना वाकवण्याचं काम या गावाने केलं आज जी डी बापू असतील आबासाहेब लुपणे आजही हयात आहेत वय जास्त झालेलं आहे कॅप्टन लाडभाऊ असतील खाशीराव पवार आबा होते श्यामराव पवार मामा होते गोविंदराव चंद्रू पवार होते शाहीर शा शंकरराव निकम होते शंकर लाड आप्पा होते शंकरराव टेके होते आप्पासाहेब लाड गुरुजी होते देव दवंडे होते भाऊ लुबणे होते आपले गणपतराव गायकवाड होते अनेक मान्यवर या ठिकाणी होते की ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढाई उभी केली आणि अशा स्वातंत्र्यसैनिकांच्या सान्निध्यात आमच्या वयाची पिढी तर गेली डी बापूंच्या बरोबर बसलं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर चर्चा कशाची तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाची त्यांचा प्रचंड हट्ट असायचा आणि सगळेच स्वातंत्र्यसैनिक हे अतिशय तडफेने स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सत्तेसाठी नाही तर लोकांच्या हक्कासाठी या गावात लढताना आणि भांडताना आम्ही सगळ्यांनी पाहिलेले या सगळ्यांच्यात मामासाहेब हे अग्रणी होते मामांच्या प्रामाणिकपणाने त्यांनी काही विधायक काम करायची भूमिका घेतली त्याचा मगाशी बाळासाहेबांनी उल्लेख केला खांडसरी उभी राहिली आणि त्यानंतर ही बँक उभा करण्याचा निर्णय साठ वर्षापूर्वी घेतला बँक उभा करण्याच्या कल्पना त्यावेळी फार कमी लोकांच्या मनात यायच्या तेव्हा बँक उभा करण्याचं काम केलं बापूंनी सूचना केली म्हटले तुम्ही पण बापूंनी स्वतः बँक जवळपास ऐंशी साली उभा करतात साठ वर्षपूर्वी ती बँक आज उभी केली मी प्रशांत पवारांना एवढीच विनंती करेन की ही पावणे तीनशे कोटी रुपये ठेवी असणारी बँक ही पुढच्या दहा वर्षामध्ये तीन ते पाच हजार कोटी रुपयाच्या ठेवीची बँक झाली पाहिजे हे चॅलेंज स्वीकारून तुम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे शेवटी आपल्या विस्तार जेवढा होतो तेवढी आपली खंबीरता वाढते आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी बँकेच्या संचालक मंडळांनी सर्वच सभासदांनी ही बँक वाढेल कशी आणि याचा आणखीन मोठा वृक्ष कसा होईल याचा परीख कसा वाढेल हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे या गावाच्या या बँकेमुळं या गावाची आठवण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावात व्हायला त्या त्या ठिकाणी जाऊन आपण शाखा उभ्या केल्या पाहिजेत आणि ते काम निश्चितपणानं आपण सर्वजणं कराल मामांची एकशे दहावी जयंती आहे याबद्दल मामांनाही आदरांजली वाहतो आमच्या या जिवाळ्याच्या कार्यक्रमाला आपण सगळे आलात शिजलेलं नाही असं मला चिठ्ठी आली आहे म्हणून मी मगासपासून बोलत होतो तुम्ही काहीजणं उठायला लागला आहे म्हणून मी आपल्या सगळ्यांचा सल्ला मान्य करतो आणि बाळासाहेब पवारांना मी पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय चांगला आणि डोळ्याचं पारणं फिटणारा हा कार्यक्रम या ठिकाणी या बँकेच्या निमित्तानं घेतला आम्हा सगळ्यांना बोलवलं याबद्दल बाळासाहेबांचं सर्व संचालक मंडळाचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद धन्यवाद आदरणीय साहेब आभारासाठी वसंत सावंत यांना मी आमंत्रित